एस टी महामंडळाची बुलढाणामधून एक धक्कादायक बातमी समोर आली. मलकापूर बस आगाराच्या एका बसवर वीज कोसळल्याने महिला वाहक जखमी झाली. घडले असे की मलकापूर आगाराची बस एम एच झिरो सात सी ब्याण्णव सतरा अकोला येथून मलकापूरकडे येत होती. रात्री उशिरा बेलाड फाट्याजवळ असलेल्या I T I जवळ बसवर वीज कोसळली. बसचा वरील पत्रा फाटला असून काच फुटल्याने वाहक प्रतिभा कोळी जखमी झाल्या. जखमी वाहक प्रतिभा कोळी यांना उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले, परंतु ड्रायव्हर व पंधरा प्रवासी सुखरूप आहेत. वीज कोठे पडू शकते हे सांगता येत नाही. एस टी महामंडळाच्या बसवर सुद्धा वीज पडली. सध्या वादळी वाऱ्यांसह पाऊस येत आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील जनता सतर्क होणे गरजेचे आहे. दरम्यान निसर्गाच्या तांडवाने काही तासांतच बुलढाणा जिल्ह्यातील तिघांचे बळी घेतले, तसेच दहा पाळीव जनावरेही दगावली. काल रविवारी जिल्ह्यातील बहुतेक तालुक्यात वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली. वादळी वाऱ्यांचा वेग भयावह होता. लाखो जिल्हावासियांनी विजेचे तांडव अनुभवले. काही तासांतच पीक मालमत्तेचे प्रचंड नुकसान झाले. मंडळी, घडलेल्या या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.